प्रश्न असतील, सभामंडपाचे प्रश्न असतील, लाईटचे असतील, रस्त्याचे असतील, मागच्या दहा वर्षात आबासाहेबांनी ज्या ज्या पद्धतीने सोडवता येतील त्या त्या पद्धतीने सगळी कामं केली. मागच्या पाच वर्षात निधी किती आला तो विकास पुस्तक काढलाय, त्या विकास पुस्तकात किती छापला आणि वास्तवात किती उतरवला हे विचार करण्याची वेळ आली. आपण ही निवडणूक महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार टिकवण्यासाठी लढतोय. शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे. या महाराष्ट्राला या मतदारसंघाने एक निष्ठावंतांचा मतदारसंघ म्हणून ओळख करून दिलेली आहे. त्या निष्ठेसाठी आपण ही निवडणूक लढणार आहे. या तालुक्यातल्या आपल्या गावातल्या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना चांगले शिक्षण मिळालं पाहिजे, चांगली आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी ही निवडणूक लढतोय. शेतीला वेळेत पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी निवडणूक लढतोय. भाळवणीला ग्रामीण रुग्णालय झालं, त्याचा पाठपुरावा आपण भाई जयंत पाटलांच्या माध्यमातून आरोग्यमंत्र्यांकडे केला. या गावात पालखी तळ आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पण मागच्या तीन वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस विधिमंडळाचे अधिवेशन होतं त्या त्यावेळेस भाई जयंत पाटलांचं पत्र घेऊन आम्ही आरोग्य मंत्र्यांकडे जायचो, त्या पाठपुरावा करायचो. निश्चितपणे पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये हे आपलं प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम मार्गी लावण्याचा तुम्हाला एक विश्वास देतोय. या राज्यातल्या आणि आपल्या गावातल्या तालुक्यातल्या बऱ्याचशा मुला मुलींच्या शिक्षणासाठी सरकारने दिली जाणारी शिष्यवृत्ती आहे, ती शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहे, ते सोडवण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. आपल्या तालुक्यातल्या आणि या गावातली काही तरुण सहकारी एम पी एस सी ची तयारी करत असतील, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील, निश्चितपणे त्यांच्या त्या मागच्या पाच वर्षात ज्या ज्या वेळेस परीक्षा झाल्या, स्पर्धा परीक्षा झाल्या असतील, एम पी एस सीच्या परीक्षा झाल्या असतील, त्या परीक्षा वेळेत झाल्या नाही, टाइम टेबल दिलं, लगेच परत पुढे ढकलायचं, परत पुढे ढकलायचं, रिझल्ट पुढे ढकलायचा, अशा पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या व्यत्यय आणून त्या तरुण मुला मुलींवरती यांनी मानसिक त्रास देण्याचं काम केलंय. भविष्यकाळात ते कदापि होणार नाही, याच्यासाठी आपण कष्ट घेतोय.
आज काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाने पाठिंबा दिलाय. मागच्या दोन दिवसामध्ये या माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार साहेब आमच्या तालुक्यात येऊन पाच सहा ठिकाणी त्यांनी सभा घेतलेली आणि सभा घेत असताना त्यांनी सांगितलं की मी हे सभा घेतोय, या मत उमेदवाराच्या पाठीशी राहतोय. त्याचं कारण आहे पवार साहेबांचा त्यांना आदेश आहे की ज्या माणसाने साठ वर्ष या राज्यात आणि जिल्ह्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकवला आणि आज त्यांच्या निधनानंतर ही विधानसभेची पहिली निवडणूक आहे, आपण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहणं याच्यासाठी पवार साहेबांनी खासदार साहेबांना सांगितले की आपल्या सोबत राहिलं पाहिजे. त्यांनी ताकद लावलेली आहे. निश्चितपणे आज भाळवणीला सभा आहे, संध्याकाळी धैर्यशील भैयांच्या सौभाग्यवती शीतल वहिनी देवी येणार आहेत त्या ठिकाणी प्रचारासाठी. त्याचबरोबर रासप असेल, राजू शेट्टींचा पक्ष आहे, बच्चू कडू साहेबांची संघटना आहे, एम I am आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, मनसे आहे, अशा विविध संघटनांनी आता आपल्या तरुण सहकाऱ्यांनी पाठिंबा दिला. त्यांच्या पाठिंबा राज्यामध्ये अजितदादा गटाला पाठिंबा आहे, पण आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे. जो आबासाहेबांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला तो विचार जपण्यासाठी या तरुणांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. मी तुम्हाला एकच विश्वास देतो की आमच्या अडचणीच्या काळामध्ये आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी आपण ताकदीनं उभा आहात. आज मतदारसंघात तुमचं गाव आहे, पुढच्या पंचवार्षिकला असेल की नाही ते सांगता येणार नाही, पण जोपर्यंत जीवात जीव असेल माझ्या आणि अनिकेतच्या, तुम्हाला आम्ही अंतर देणार नाही. तुम भविष्य काळात सुद्धा तुमच्या जे काही अडीअडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवल्या जातील. या गावात आणि या पंधरा गावात बरेचसे गट तट आहेत, प्रत्येक विषय.